पाहू शकता तुम्ही इथे छान असं आपलं घोसाळं आणि करंदी झालेली आहे. तर तुम्ही एकदा ना नक्की अशी करंदी आहे ना घोसाळ्यामध्ये करून बघा, खूप टेस्टी लागते आणि चव तर अप्रतिम झालेली आहे. बघा तुम्ही आता ही मी रेसिपी कशी बनवली आहे, म्हणजे कशा पद्धतीमध्ये मी घोसाळे आणि करंदी केले ते आपण पाहूयात. तर त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण ना जास्त वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांची खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण घोसाळे घेतलेले आहे, याला आपण गिलके पण म्हणतोय. तर आज आपण ना सुकी गिलक्यांची भाजी करणार आहोत, ते पण करंदीमध्ये. हे बघा, करंदीमध्ये करणार आहोत. ही करंदी साफ करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची, कांदा, अजून साहित्य आपण रेसिपी करताना पाहूयात. तर सर्वात पहिले आपण ना हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि बारीक कट करून घ्यायचे आहेत गिलके. बघा इथे ना आपण छान स्वच्छ असे गिलके धुवून घेतलेले आहेत आणि ना आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही असे गोल आकारामध्ये पण कट करू शकता, असे काप करायचे. तर मी आता असे काप करणार आहे. हे बघा असे काप करणार आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. हे बघा इथे पाणी घेतलेलं आहे, ह्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे म्हणजे जेणेकरून ते काळे पडणार नाही. आता अशा प्रकारे आपण सर्व गिलके असे काप करून घेऊया गिलक्यांचे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर आपल्याला पहिले सुरुवातीला कांदा हा छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर ह्याची वरची सालं काढायची आणि आता हे काळं काळं आहे ना, तर हे नळाखाली धुवून घ्यायचं, म्हणजे हे सगळं निघून जातं. हे बघा पाहू शकता इथे मी लोखंडी कढई घेतली आणि त्यामध्ये ना ही करंदी आपल्याला ना छान अशी भाजून घ्यायची आहे. करंदी साफ करून घेतलेली आहे, डोकं शेपूट काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आपल्याला म्हणजे ही एकदम भाजायची नाही आहे, तर साधारण अशी गरम करायची आहे. आणि इथे बघा साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला ही करंदी अशी भाजून झाली की पाण्यात टाकून घ्यायची आहे. छान अशी करंदी भाजली गेलेली आहे. आता आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. ती पाण्यामध्ये चांगली ती 10 मिनिट भिजत ठेवायची, म्हणजे ती नरम पडते आणि ना तिचा उग्रवास निघून जातो. आपण ना इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण अशा ना बारीक कट करून घेऊया. आता तुम्ही कोथिंबीर पण आपण ना बारीक चिरून घेऊया. हे बघा इथे लसूण घेतलेलं आहे, चांगला 7-8 पाकळ्या आहेत मोठ्या मोठ्या, जास्त पण कमी नाही. आणि सुकी मच्छी असेल ना तर काय करायचं, लसूण जास्तच घ्यायचा. आपण हा लसूण ना आता चेचून घेऊया. कढई छान तापलेली आहे. तेल आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं. इथे एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे.
पाहू शकता तुम्ही इथे छान आपलं तेल तापलेलं आहे आणि इथे पाव चमचा मी असं जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याची छान अशी आपल्याला फोडणी द्यायची आहे. जिरं छान तडतडलंय, बघू शकता तुम्ही. मग इथे थोडासा हिंग घ्यायचा फोडणीला. त्यानंतर इथे हिरवी मिरची बारीक कट केलेली, चेचलेला लसूण. हे बघा छान असं आपलं लसूण तेलात परतल्या गेलेला आहे. आता आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. लसूण आधी का आपण घातला, कारण तेलामध्ये ना लसणाचा असा स्वाद उतरतो ना छान असं, मग कसं आपल्या भाजीला पण तो लसणाचा स्वाद एकदम छान येतो. तुम्ही लसूण बारीक असा कट करून पण घेऊ शकता. मी इथे चेचून घेतलेला आहे. हे बघा लसणाचा ना एकदम असा खमंग सुवास पसरलेला आहे घरामध्ये. कांदा छान आपण गुलाबी रंगावर आता परतून घेऊया. हे बघा इथे ना ही पावडर करून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की हे काय आहे, तर हे आहे कढीपत्त्याची पावडर. कढीपत्ता आणायचा, सुकवायचा आणि त्याची पावडर करून ठेवायची. कारण काय माहिती आहे का, आपण ज्या वेळेला कढीपत्ता आपण भाजीमध्ये टाकतो ना, तर लहान मुलं आणि मोठी माणसं पण कढीपत्ता खात नाही, तो काढून आपण टाकून देतो. पण अशा प्रकारे जर आपण भाजीमध्ये पावडर करून टाकली ना, तर ती सर्वांच्या पोटात पण जाते. कारण की आरोग्यासाठी कढीपत्ता आहे ना खूप गुणकारी आहे, आपल्या केसांसाठी गुणकारी आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं मोठी माणसं कढीपत्ता खात नसतील आणि टाकून देत असतील तर अशा प्रकारे पावडर बनवायची आणि भाजीमध्ये टाकायची. आता तुम्हाला तर वाटलं असेल कसुरी मेथी आहे, पण ती कसुरी मेथी नाही आहे, तो कढीपत्ता आहे, त्याची पावडर करून ठेवलेली आहे. तुम्ही नक्की अशी ना कढीपत्त्याची पावडर करा आणि आपल्या भाजीमध्ये टाकत जा. आणि ती कढीपत्त्याची चव लागत नाही, खाताना असं वाटतच नाही की आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे म्हणून. ही आहे ना एक महत्त्वाची टीप आहे, तर नक्की तुम्ही जरूर असं ट्राय करा आणि भाजीमध्ये कढीपत्ता टाकत जा. म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. तर पाहू शकता तुम्ही इथे छान असं आपला कांदा पण झालेला आहे. आणि इथे बघा हे सुके मसाले घेतलेले आहे. लाल तिखट आहे आपलं घरगुती, धणे पावडर आहे, गरम मसाला आहे, जिरे पावडर आहे आणि हळद. तर आपण आता हे असे टाकून घेऊया. आता छान असं तेलामध्ये हा मसाला असा परतून घ्यायचा. थोडासा इथे मी ना अर्ध्यापेक्षाही कमी असा टोमॅटो घेतलेला आहे, तो पण असा छान असा परतून घ्यायचा. हे बघा छान असं आपलं इथे कांदा, लसूण, टोमॅटो सर्व काही छान असं मसाल्यांमध्ये परतलं गेलेलं आहे. इथे धुवून स्वच्छ केलेले गिलके आपण यामध्ये घालतोय. आमच्या इकडे बघा याला ना गिलके बोलतात, काही ठिकाणी याला घोसाळे बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथे पहिले आपण ना गिलके घातलेले आहेत. आता हे छान असे ना परतून घेऊया मसाल्यांमध्ये. इथे आपली करंदी पण छान अशी गरम पाण्यामध्ये ना भिजलेली आहे. आपण आता ही स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. पाहू शकता तुम्ही इथे आपण सर्व गिलके मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण वरून ना ही स्वच्छ धुवून घेतलेली करदी घालूया ह्यामध्ये आणि ही सर्व आता मिक्स करून घेऊया. म्हणजे घोसाळे पाणी सोडतो, त्यांच्या अंगाला पाणी असतं घोसाळ्यांच्या, तर आपल्याला यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. त्याच्या अंगाच्या पाण्यामध्येच आपल्याला करंदी शिजून घ्यायची आहे. तर आता हे आपलं सर्व मिक्स झालं आहे. तर आता आपण यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. आता तुम्ही मीठ किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे हाताच्या अंदाजाने बरोबर 1 चमचा असं मीठ घातलेलं आहे. वरून अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे आहे कोकम. कोकमाचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत. कोकम तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नसेल आवडत तर नका घेऊ, मग टोमॅटो घ्या. आता हे सर्व आपण मिक्स करूया. बघू शकता तुम्ही इथे थोडं थोडं पाणी बघा गिलके सोडतंय ना. आपण आता यावर झाकण ठेवूया आणि छान असं 10 ते 15 मिनिट शिजून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे आपले 10 ते 15 मिनिट झालेले आहे. इथे आपलं ना गिलकं आणि करंदी पण छान शिजलेली आहे. बघू शकता किती सुंदर. नक्की तुम्ही अशी रेसिपी ट्राय करा. तर आता आपण ना एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, तुम्हाला आणखीन सुकी जर हवी असेल तर तुम्ही आणखीन सुकी पण ठेवू शकता. इथे साधारण थोडंसं असं पाणी ठेवलेलं आहे. हे बघा, इथे बघू शकता. हे बघा, हा रस्सासुद्धा खायला एवढा टेस्टी लागतो ना, मस्त. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता तुम्ही इथे छान असं आपलं गिलकं आणि करंदी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.